सहकारी कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद असून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आदरणीय शेतकऱ्याचे पांडुरंग राजू शेट्टी, पुणे जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सतीश भैया काकडे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला असून ज्यावेळेस एफ आर पीचे दोन तीन तुकडे करून खाजगी कारखान्यांना संरक्षण दिलं होतं, थोडक्यात कारखाना महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट चाललेली होती, ती लूट आदरणीय राजू शेट्टींच्या प्रयत्नातून त्या महाराष्ट्रातून थांबलेले आहे. त्यामुळं आज या ठिकाणी सोमेश्वर सहकारी कारखान्यावर आम्ही ऊस उत्पादक सभासद पेढे वाटून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय कृती समितीचे नेते सतीश काकडे आणि राजू शेट्टी यांचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि.